सध्या राज्यभर कडाक्याचं ऊन पाहायला मिळत आहे. या उन्हापासून वाचण्यासाठी हजारो पर्यटक महाबळेश्वरला येत असून सध्या सलग सुट्ट्यांमुळे महाराष्ट्राचे मिनी काश्मीर म्हणून ओळख असलेले महाबळेश्वर हाऊसफुल झाले आहे. तर याच काळात महाबळेश्वरमध्ये अचानक वातावरणात बदल झाल्याने महाबळेश्वरच्या दरी कपारीतून दाट धुके वाहत असल्याने पर्यटकांना ऐन उन्हाळ्याच्या दिवसात महाबळेश्वरला गुलाबी थंडीचा फील घेता येत आहे. सध्या महाबळेश्वरचा पारा चांगलाच खाली आला असून 16 ते 17 अंश सेल्सिअस इतके तापमान तिथे नोंदवण्यात आले आहे. त्यामुळे कडाक्याच्या उन्हात देखील आल्हाददायी थंडीचं फील सध्या महाबळेश्वरमध्ये पर्यटक घेत आहेत. महाबळेश्वरचे सर्वच पॉईंट पर्यटकांनी बहरले असून घोडेस्वारी, बोटिंग त्याचप्रमाणे विविध गेम्स खेळत पर्यटक महाबळेश्वरमध्ये आपल्या सुट्टीचा आनंद घेत आहेत. तर संध्याकाळच्या सुमारास हजारो पर्यटक महाबळेश्वरचे मुख्य बाजारपेठेमध्ये फेरफटका मारत महाबळेश्वरची प्रसिद्ध अशी स्ट्रॉबेरी आणि तेथील विविध आकर्षक असणारे साहित्य खरेदी करून खरेदीचा आनंद लुटत आहेत.
झालेलं आहे आणि उन्हाळ्यामध्ये एकदम थंडी पण आहे, सगळीकडे ट्रॉफिक जाम आहे, गर्दी फुल आहे, एन्जॉय छान आहे.
Loknayak news.